राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे अनेकदा स्वतः स्वतःला प्रमाणपत्र देत असतात. मी खूप शिस्तीचा आहे, मी शब्दांचा पक्का आहे, असं ते वारंवार सांगत असतात. पण त्यांच्या कृतीतून मात्र ते दिसत नाही. अंगलट आलं की पळवाट काढून ते निसटण्याचा प्रयत्न करीत असतात. धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध एवढं वादळ उठलं, पण अजित पवारांनी त्यांचा राजीनामा नाहीच घेतला. अखेर तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावा लागला. त्यांच्या पक्षाची कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आता या कोकाटे यांचीच किती प्रकरण. कृषी मंत्री असून शेतकऱ्यांचा पुन्हा पुन्हा अपमान, शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्यापर्यंतची त्यांची मजल. आधी शेतकऱ्यांना भिकारी म्हटले आणि नंतर त्यांनी थेट आपल्या सरकारला भिकारी म्हटले. त्यानंतर पुन्हा अधिवेशनाच्या काळात सभागृहात ऑनलाईन रमी देखील खेळण्याचा प्रकार. मंत्रिपदाची अक्षरशः टिंगल केली आहे या कोकाटे यांनी. विरोधकांनी आणि शेतकऱ्यांनीही या कोकाटे यांना हटवण्याची मागणी देखील केली. अजित पवार यांनीही त्यांचा राजीनामा घेण्याचं संकेत देखील दिलं होतं. त्यामुळे या कोकाटे यांचा राजीनामा तरी घेतला जाईल किंवा त्यांचं खातं तरी बदललं जाईल अशी सर्वांनाच अपेक्षा होती. अखेर अजित पवार आणि कोकाटे यांची भेट झाली. तिथून बाहेर पडल्यावर कोकाटे सरळ मंत्रिमंडळाच्या बैठकीत गेले. अजित पवार हे कोकाटे यांचा राजीनामा घेणार नसल्याचे एकंदरीत चित्रावरून तरी स्पष्ट झालं. अजित पवार म्हणे काय शिस्तीचे, पक्क्या शब्दांचे. आता म्हणे त्यांनी एक अट ठेवली आहे. एकनाथ शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट, योगेश कदम यांच्यावर आधी कारवाई करा, मग कोकाटे यांचा फैसला करतो, अशी भूमिका अजित पवार यांनी घेतल्याची चर्चा आहे. म्हणजे कुठली ना कुठली पळवाट शोधून अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा बचाव केला, हे आता उघड झालं आहे. अजित पवार यांनी आपल्या सगळ्याच मंत्र्याची खरडपट्टी काढली आणि माणिकराव कोकाटे यांनाही तंबी दिलेली असणार. पण शेवटी काय, एवढं वादग्रस्त प्रकार होऊनही त्यांना अभय दिलेच ना. मुख्यमंत्री फडणवीस वारंवार म्हणतात, मंत्र्याचे गैरवर्तन खपवून घेतले जाणार नाही. फक्त म्हणतातच, कारवाई मात्र शून्यच. शिंदे गटातील मंत्री संजय शिरसाट, योगेश कदम यांची वादग्रस्त प्रकरण समोर आले. त्यांची हकालपट्टी होण्याची चिन्ह होती. काय झालं? एकनाथ शिंदे म्हणाले, भिऊ नका, मी पाठीशी आहे. फडणवीस यांच्याकडून तरी काय, केवळ आणि केवळ पोकळतंबी. वादग्रस्त मंत्र्यांना अशा प्रकारे अभय देणं म्हणजे मंत्र्यांनो बेताल बोला, काही वाटेल त्या भानगडी करा, महाराष्ट्राला कितीही बोंबलू द्या, घाबरू नका, तुम्हाला वाचवायला आम्ही खंबीर आहोत, असंच सांगण्यासारखं हे नाही का? तुम्हाला काय वाटतंय याबाबत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.